रांजणगाव शेणपुंजी येथील व्यंकटेश्वरा भोजनालयात 8 ते 9 अज्ञात व्यक्तींनी मालकास मारहाण करून 1,30,000 रुपये पळवल्याची घटना रविवारी रात्री घडली. रांजणगाव शेणपुंजी येथील हरिओम नगरातील मुख्य रोडवर असलेल्या व्यंकटेश्वरा भोजनालयात अचानक आलेल्या 8 ते 9 जणांच्या घोळक्याने टेबल तोडून मालकास मारहाण करून 1,30,000 रुपये पळवल्याची घटना रविवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास घडली. अशोक लाड यांनी पार्टनरमध्ये 2 गाळे भाड्याने घेऊन भोजनालयाच्या माध्यमातून वाळूज औद्योगिक वसाहतीतील अनेक कंपन्यांच्या कामगारांना डबे पुरवतात. यामुळे त्यांच्याकडे रविवारी रोख 1,30,000 रुपये रक्कम होती. भोजनालयाचे मालक अशोक लाड, त्यांची पत्नीसह एक महिला हे नेहमीप्रमाणे रविवारी 9-9:30 वाजेच्या सुमारास भोजनालयाची आवराआवरी करत होते. याचवेळी रात्री आलेल्या 8 ते 9 जणांनी टेबल तोडून साहित्य अस्तव्यस्त करून लाड यांना मारहाण केली. हा प्रकार थांबवण्यासाठी आलेल्या त्यांच्या पत्नीसह काम करणाऱ्या महिलेसोबत या टोळक्यांनी हुज्जत घालवीत त्यांनाही मारहाण करून 1,30,000 रुपये घेऊन पायलन केलं. तसेच या घटनेत भोजनालयाचं सुमारे 10,000 रुपयाचं नुकसान झालं. यानंतर लगेचच अशोक लाड यांनी वाळूज MIDC पोलिसात धाव घेऊन या प्रकाराविषयी माहिती दिली. मात्र येथील पोलिसांनी लाड यांची तक्रार न नोंदविता उलट चौकशी केल्याची माहिती भोजनालय मालक अशोक लाड यांनी दिली.
रात्री 9 वाजेच्या दरम्यान इथे बसलेलो असताना काही कंपन्यांमध्ये टिफिन वगैरे पोच करून आलो. माझ्या घरची मंडळी आहे, त्याच बरोबर एक चपात्या करणारे लेडीज वगैरे होते इथे आणि मी इथं कलेक्शन करून आलो. 1,30,000 रुपये कलेक्शन माझ्या खिशामध्ये होतं. तर 7 ते 8 जणांचा घोळका आला आणि त्यांनी इथं आल्याबरोबर तोडफोड वगैरे करायला सुरुवात केली. थोडी हातापाई वगैरे झाली, माझ्यावर हल्ला केला. मग जे बाकडे वगैरे आहे ते तोडून माझ्याही मला मारहाण वगैरे करण्यात आली. परत चपात्या करणाऱ्या बाईवर हात टाकण्यात आला आणि ते पैसे वगैरे आणि 3 मोबाईल वगैरे त्यांनी पळून नेले. 1,30,000 रुपये रक्कम माझ्या खिशामध्ये होती, तर तीसुद्धा त्यांनी पळून नेली. त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी इथं तोडफोड वगैरे पुष्कळ प्रमाणात केली. त्यानंतर जीवे मारण्याच्या धमक्या वगैरे दिल्या. परत त्यांना पोलीसवाले काय करणार वगैरे वगैरे अशा स्वरूपाचे बोलणं झाले. ते पोलीस स्टेशनला तुर्तास गेलो, कारण कायद्याच्या अधीन राहूनच आपण सर्व काही हे करण्याचा प्रयत्न केला. परंतु तिथे गेल्यानंतर मला त्यांनी उलट प्रश्न करायला लागले किंवा तुमच्याकडे लायसन्स वगैरे आहे का? मी त्यांना सांगितलं फूड अँड ड्रग्सचं लायसन्स वगैरे आहे माझ्याकडे, परंतु त्यांनी तसं काही हे केलंच नाही. त्यामुळं नाईलाजास्तव मला वापस येणं पडलं.
29 seconds.